जे फोर व्हीलर तुमची गाडी लागू शकते पार्किंगला, ते एक गाय तर नक्कीच बांधू शकता तुम्ही. देशी गोवंश का सांभाळले पाहिजे? आज शर्यतींमुळे खोंडांना चांगले दिवस आल्यात. तुम्ही जर चार बैला सांभाळू शकता शर्यती, तर चार बैलांमागे एक गाय सांभाळा, जेणेकरून जी नष्ट होत चाललेली ती परत उगायची. आज चार बैल तुम्हाला घावतात तरी दावणीला. जर तुम्ही गाय सांभाळली नाही तर पुढच्या वेळी ती चार खोंड पण तुम्हाला भेटायचं मुश्किल होईल. माझी जुनी गाय आहे ना, तिला मी सांगन तोवर मी जर दोन दिवस बाहेर जायचं असेल ना, तर ती दोन दिवस कोणी येऊन केलं तरी तिला चालते. तिसऱ्या दिवशी मी स्वतः तिला लागवतो, नाही तर ती तिसऱ्या दिवशी कोणाच्या हातचं खात नाही. तिला एवढी माय आहे. ती गाय मी माझ्या आईच्या हाताखाली पूर्ण ट्रेन झालेली. ज्यावेळेस आई असताना ती सहा महिन्याची घेतली होती, तेव्हापासून त्या आईसोबत हे तिला सगळं कळतं, एवढी ती हुशार. इन्कमचा सोर्स काही बघत नाही मी याच्यात. आपल्या मनाच्या समाधानाशी हा म्हणजे खानदानी नाद असल्या का ते. आईचे वडील आमचे पाषाणचे, ते पहिल्यापासून गवळी होते, त्यामुळे हे पाचवीला पूजल्या गते आमच्या शेणन गोमूत्र. त्यामुळे मी एक दिवस बाकीचं काही जरी नसलं ना जेवण, म्हणजे आता आई गेल्यापासून तर जेवणाची हालत, मेसला कधी मेसला सुट्ट्या कुठं काय, पण जनावरातून जर बाहेर पडलं ना तर करमत नाही. नमस्कार, माझं नाव रुपेश रामदास बालवडकर. मी स बालेवाडीमध्ये राहिला आहे, बालेवाडी पुणे तालुका हवेली, जिल्हा पुणेमध्ये. सगळ्यात पहिले ज्यावेळेस दोन हजार अठरा मी गाय घेतली त्यावेळेस ती सहा महिन्याची होती. ती ज्यावेळेस वयात आली तर तिला ब्रिडिंगचा पण पहिला विषय आला होता माझ्याकडे. ब्रिडिंग करायला बैल नाही पुणे जिल्ह्यात. मग तिची दोन येतं मी सिमेंट्सवर काढली. पण आता वैयक्तिक माझं फिरणं एवढं होतं त्यावेळेस सांगली, सांगोला, कर्नाटक हा भाग मी फिरायचो, त्यामुळे तिकडले बैल बघायचे, बैल बघायचे, वासरं बघायचे, ती वासरं आपल्या वासरापेक्षा पण अट्रॅक्टिव्ह राहायची. मग तो स्टडी केला, मला इंजेक्शन सिमेंट्स वापरलं तर तेवढा रिझल्ट भेटत नव्हता. मग हे एक चालत होतं की बाई ब्रीडिंग कसं काय करायचं. आणि त्यानंतरचा दुसरा विषय असा झाला होता की आता आपण एवढ्या गाया दिल्या, कालवडी दिल्या, त्या पण बाबा एवढ्या जातीगोतीच्या चांगल्या खाणीतल्या गाय आपण देत होतो, तर ते पण माणसांचा हाच विषय होता, दादा आता गाय घेतली पण गायला पुढं पैदास कशी करणार आपण, कारण पुणे जिल्ह्यात बैल नव्हता. मग दोन तीन वर्ष स्टडी केला, अभ्यास केल्यानंतर मग आमचे गुरु आहे उमेश स्वामी, मग त्यांच्याकडून हा तिकुंडी राजाचा खोंड त्यांनी घेतला होता. मग हा खोंड मी दोन हजार बावीस साली घेतला, ऑक्टोबर महिन्यात, चोवीस ऑक्टोबरला हा खोंड घेतला. हा वर्षभर समोर मग हा ब्रीडिंगला चालू झाला. मग ह्याच्या पायदाशी पडत गेला. मग आत्ता घरी एक वासरू पडले, मी हिदून मागं जे तीन इंदिस नाव बच्चे घेतले त्यापेक्षा आत्ता जे ह्या बैलाचं वासरू पडले त्या दोन्ही वासरांच्या जमीन आसमानचा फरक राहतो. हे सिमेंटचं वासरून ब्रीडिंगचं वासरू ह्याच्यात भरपूर फरक राहतो. आणि दुसरा मुद्दा सिटीच राहतोय, वैरणीचा एक टंचाई, मग सगळं विकत आणून खायला घालते. आत्ता सध्या मी काम करतोय नाईट ड्युटी, नाईट ड्युटी करून जनावरं सांभाळतोय. आत्ता माझी पाच जनावर आहे, मला रोजचा कमीत कमी कुट्टीचा खर्च आत्ता तीनशे ते साडेतीनशे रुपये रोजचा वैरणीचा खर्च आहे पाच जनावरांचा. आणि वैयक्तिक मग ह्याचा खुराक वगैरे सगळं धरलं आणि आत्ता वाड्याची कुट्टी, मक्याची कुट्टी चालू झाली तर वैयक्तिक ह्याचा खर्च माझा जातो एक पाचशे ते सहाशे डेली रुपये ह्याला एकट्याला खर्च आहे मला.
फक्त ते आता काय ब्रीडिंगच्या हिशोबाने त्याचा तो मेंटेन होत चाललाय, म्हणजे तो त्याचा खर्च काढून त्याच्या जीवा एक गाय तो सांभाळू शकतो. एवढ्या दोन प्रॉब्लेम जरा ब्रीडिंगचा एक विषय होता आणि वैरणीचा, हे दोन प्रॉब्लेम जरा सिटी शहरात नडतात. ब्रीडिंगसाठी आहे ना आपण पॉल मुंबई आपलं पुणे जिल्ह्यातल्या तर गाय येतात, काही साताऱ्यातल्या पण काही गाय लावल्यात आपण, कोकण किनारपट्टीतल्या पण एक दोन गाय झाल्यात, अलिबागच्या पण झाल्यात, बोरवेलला मुळशीत तिथल्या पण गाय येतात ते. आणि आपण ब्रीडिंगसाठी एका गायला दर ठेवलेला आहे दोन हजार रुपये. आणि आत्ता बैल साधा ते असल्यामुळे ब्रीडिंगला तो एकदा सोडतोय आपण, इथून मागं दोन दोन वेळा सोडत होतो. पण अजून पण पुणे जिल्हा आहे ना ब्रीडिंगवर एवढं लक्ष देत नाही. पुणे जिल्हा आहे ना अजून पण बाबा वासरू घ्यायची, गाय घ्यायची हे खालूनच आणतो, सांगली, सातारा, कोल्हापूर. स्वतः पैदास करायला इंटरेस्ट घेत नाही. त्यामुळे हा एक प्रॉब्लेम आहे की बा माझं एक म्हणे बा तुमच्याकडे गाय आहे ना पुणे जिल्ह्यात जर बैल असेल तर ब्रीडिंग करा. जी वस्तू तुम्ही खालून विकत आणण्यापेक्षा ती तुम्ही स्वतः घरी तर कशी तयार करता आणि ह्याच्यावर जरा थोडं भर दिला पाहिजे. आता तरुण पिढी बैलगाडा शर्यत म्हणा, छकडी म्हणा, शर्यती म्हणा ह्याच्यात आहे. तर दरवेळेस आपण खालून वासरं विकत घेण्यापेक्षा घरची वासरं कशी तयार करते ह्याच्यासाठी जर तुम्ही चांगली ब्रीडिंग घेतली तर ते एक फायदेशीर होऊ शकतं. उद्देश हाच आहे मॅडम, मी ज्या गाया मी दिल्या तिच्या त्या प्रत्येकाचा प्रश्न हाच होता की बाबा लागवडीचं कसं काय, बाबा ब्रीडिंगचा विषय काय होता, त्यासाठी मी खोंड घेतला. आणि आता काय झाले बाबा बाहेरच्या गाया जरी नाही आल्या तरी आत्ता वैयक्तिक आमच्या भावाभावात मी दिलेल्या पस्तीस गाय झाल्या. त्या पस्तीस गायांना जरी आमचा बैल लागवड झाली तरी भरपूर झालं. ब्रीडिंग केलं नाही काय होतं, तेव्हा वासरांची पैदास होती, कालोडी म्हणा खोंड बा. आता ती वासरं खोंड बघून एखाद्याला तरी वाटतं याला असं असं चांगलं पडतंय, आपण पण एखादी गाय सांभाळावं. आपले जनावरं बघून एखाद्याची इच्छा जरी झाली ना बा आपण एखादी गाय सांभाळू, त्यांनी जरी एक गाय घेतली ना तरी आपलं समाधान आहे. बा आपल्यामुळे कुठं तरी एक जनावर वाढते, ह्याच्यात आपण सुख मानायचं. म्हणजे खर्च किती येतोय काय मी आजपर्यंत कधी हिशोब काढला नाही. मग पगार का जेवढा येतोय पगार, ह्याचे काय इन्कम येते ते सगळं ह्यांना जाते, बाजूला एक रुपया उडत नाही. फक्त ह्याच्यात समाधान महत्वाचे. मग पगार सगळ्याच्या सगळा जातो, ह्याचा जेवढा इन्कम आहे तो पण खाण्यात जातो यांच्या, पण कधी हिशोब कधीच नाही ठेवलेला. देशी गोवंश का सांभाळले पाहिजे? आज शर्यतींमुळे खोंडांना चांगले दिवस आल्यात. तुम्ही जर चार बैल सांभाळू शकता शर्यती, तर चार बैलांमागे एक गाय सांभाळा, जेणेकरून जी नष्ट होत चाललेली ती परत उगायची. आज चार बैल तुम्हाला घावतात तरी दावणीला, जर तुम्ही गाय सांभाळली नाही तर पुढच्या वेळी ती चार खोंड पण तुम्हाला भेटायचं मुश्किल होईल. त्यामुळं चार बैलांमागं कमीत कमी प्रत्येक गाडा मालकाने, छकडी मालकाने एक तरी गाय सांभाळली पाहिजे. बा तुमच्याकडं आज पहिले दिवस वेगळे होते, पहिले लोकांकडे पैसे नव्हते, काय नव्हतं, तरी लोक तीन तीन चार चार गाया ठेवत होते. आज बऱ्याच लोकांच्या परिस्थिती चांगल्याच चांगल्या आहे. जे फोर व्हीलर तुमची गाडी लागू शकते पार्किंगला, ते एक गाय तर नक्कीच बांधू शकता तुम्ही. त्यामुळे तरुण पिढीने म्हणा किंवा जुन्या माणसांनी म्हणा हा नाद जोपासला पाहिजे. शर्यतीचे बैल जसं सांभाळतात तसं एक गाय सांभाळायला काहीच जड नाही आहे तुम्हाला. शंभर रुपयाच्या वर जास्त खर्च नाही, लय तर लय दीडशे रुपये वैरण काडी खर्च पकडला तर दीडशे रुपयात एक गाय दिवस काढू शकतो. आणि आज असा कोणताच माणूस नाही की त्याला दीडशे रुपये जड आहे म्हणून. खाण्यापिण्यात वाईट यश निघालण्यात जर तुम्ही खर्च करू शकता तर चांगल्या कामासाठी खर्च करायला काही कमी नाही ना.